मेळघाटमधील धारणी भागातील धर्मडोह रुईफाटा आदिवासी यांना वनविभागाची नोटीस शेती करण्यास मनाई आदिवासींचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन अमरावतीच्या मेळघाटमधील आदिवासी बांधव यांनी नुकतीच पेरणी केली आहे आणि आता त्यांनी शेती करू नये अशी वन विभागाकडून त्यांना सांगण्यात आले आहे मेळघाटमधील सगळी जी लोकं आहेत ती सगळी आदिवासी आहेत अतिशय गरीब लोकं आहेत त्यांच्याकडे जगण्यासाठी कुठलंही साधन नाही आहे आणि वन विभाग त्यांच्याकडून शेती करण्यासाठी विरोध करत आहे या आदिवासींजवळ कुठलं उपजीविकेचं साधन नाही आणि अशातच वनविभागाने या गरीब आदिवासींना शेती न करण्यासाठी नोटीससुद्धा दिलेली आहे यासाठी काही आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालय विभागीय आयुक्त कार्यालय येथे जाऊन त्यांना आपल्या निवेदनातून व्यथा मांडल्या यावेळेस त्यांनी सांगितलं की येणाऱ्या आठवड्यामध्ये वनविभाग रेव्हेन्यू विभाग अभिलेख या तिन्ही विभागाला एकत्र करून चौकशी करण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिले आहे आणि विभागीय आयुक्त यांनी सुद्धा सांगितलं आहे या प्रकरणी दखल घेऊन चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल सदुसष्ट शेतकरी आदिवासी बांधव एका गावातले धरमडोक या जमिनीवर गेले चाळीस वर्षापासून शेती करत आहेत त्यांना वन विभागाने नोटीस दिलेली आहे आणि त्यांना सांगण्यात आलं आहे की पंधरा दिवसामध्ये तुम्ही कागदपत्र नाही आणली तर आम्ही तुम्हाला शेती करू देणार नाही आता पेरणी केल्यानंतर या आदिवासी बांधवांसमोर मोठा बिकट प्रश्न उभा हो टाकला आहे मेळघाटमधील धरमडो आणि त्याच्या आजूबाजूच्या गाववाल्यांना सगळे आदिवासी बांधव आहे त्यांना त्यांनी पेरणी केलेली आहे आणि आता त्यांना शेती करू नये असं वन विभाग म्हणत आहे आणि ज्या या मेळघाटमध्ये जी लोक आहेत ती सगळी मॅक्झिमम आदिवासी समाजाची आहेत गरीब आहेत त्यांच्याकडे जगण्याचं दुसरंही कुठलं साधन नाही आहे उपजीविकेचं साधन नाही आहे आणि वन विभागात त्यांना शेती करण्यापासून मज्जाव करते त्यांना नोटीसेस दिलेल्या आहेत तर आज आम्ही धरमदोळ रुईपाटा या गावातील लोक आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो विभागीय आयुक्तांना भेटलो आणि त्यांची कैफियत त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी सांगितलं आहे की येणाऱ्या आठवड्यामध्ये वन विभाग रेव्हेन्यू विभाग तसेच भूमी अभिलेख या तिघाई मार तिघाई विभागाने एकत्र करून चौकशी करण्याचं आश्वासन मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी दिले आहे तसेच मान्य विभागीय आयुक्त यांनी यांनी सुद्धा सांगितलंय की या प्रकारांची दखल घेण्यात येईल आणि योग्य तो न्याय मिळवण्याचे प्रयत्न करण्यात येईल साधारणतः सदुसठ शेतकरी एका धरमदोड गावाचे आहेत त्याच्याबद्दल रोही नावाचं गाव आहे तेथील सुद्धा शेतकरी आहेत बाजूच्या शेतकरी आहेत या जमिनी या जमिनीवर गेल्या चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्षापासून धरमो गावातील आदिवासी बांधवच शेती करत आहे ही पहिल्यांदा ही वेळ आहे की त्यांना नोटीसेस देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की पंधरा दिवस पंधरा दिवसात जर तुम्ही कागदपत्र नाही आणलीत आणि नाही आणलीत आम्ही तुम्हाला शेती करू देणार नाही असं त्यांनी सांगितलंय आणि दोन नोटीसेस दिले आहेत आणि तिसऱ्या नोटीसची लोकांना भीती वाटली आहे म्हणून आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आणि विभागीय मॅडमना भेटायला या पत्र आम्ही जे आहे मान्य राज्यपाल यांनाही सुद्धा पाठवलंय मान्य राष्ट्रपती महोदया यांना सुद्धा हे आप पत्र आम्ही पोस्टाने पाठवले पोस्ट व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर ला करा मंडल न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा